जय महाराष्ट्र सर्वांना. सर्वप्रथम सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज हा व्हिडिओ एक राजकीय मुद्द्यावरती बनणार आहे, कारण काय झालंय, आता विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुका कधीही लागू शकतात. अशामध्ये बरेच जण सन्माननीय राजसाहेबांच्या भेटीगाठी घेत असतात. अशातच उबाठा गटाच्या एक महिला नेत्या, त्यांचा व्हिडिओ मी काल पाहिलेला आहे. त्याच्यावरती बोलण्यासारखं काहीच नाही आहे, पण तरीही मला असं वाटतं की त्यांच्या प्रत्येक मुद्द्याला धरून बोललं पाहिजे. ही गोष्ट वेगळी आहे की सन्ना सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे ना त्यांचा व्हिडिओ बघत ना त्यांना कोणती प्रतिक्रिया देत, पण प्रत्येक वेळी मला असं वाटतं ज्या सुषमा अंधारे ज्या आहेत त्या उबाठा गटामध्ये फक्त सन्माननीय राजसाहेबांवरती टिप्पणी करण्यासाठी गेलेल्या आहेत. मला असं वाटतंय की त्या कायम अशा त्यांनी त्यांच्या रूममधून काही मायक्रोस्कोप लावून बसलेले आहेत का? राजसाहेब सकाळी किती वाजता उठतात, राजसाहेब कोणाशी काय बोलतात, राजसाहेब किती जणांच्या भेटीगाठी घेतात, म्हणजे सकाळी किती वाजता उठतात एवढ्यापासून त्यांची राजसाहेबांवरती बारीक निरीक्षण असतं. आणि प्रत्येक वेळेला त्यांचं स्टेटमेंट असतं अशा प्रकारे की राजसाहेब आळशी आहेत, त्यांना त्यांचा पक्ष सांभाळता येत नाही. पण मला काय म्हणायचं आहे, सुषमा अंधारे मॅडम, तुम्हाला आमच्या पक्षाची काळजी करायची काही गरज नाही आहे, घेणं देणं नाही आहे. कारण मला असं असं वाटतं की सुषमा अंधारेंनी स्वतःचं पाहिलं पाहिजे. लोकसभा निवडणुका गेल्या, मस्तपैकी उद्धव गटाने त्यांचा वापर करून घेतला, त्यांचं पक्षाची प्रतिमा मलिन झाली होती, ती पुन्हा वरती काढण्यासाठी उद्धव साहेबांबरोबर सिंपत्ती गोळा करण्यासाठी जे सुषमा अंधारे नावाचं जे हत्यार उपसलं होतं आणि त्याचा भरपूर वापर केला गेला आणि फक्त त्याच कामासाठी सुषमा अंधारेला वापरण्यात आलं. मला असं वाटतं की सुषमा अंधारे मॅडम अभ्यासू आहेत, मान्य, बऱ्याच विषयांवरती बोलत होते याच्या आधी पण, पण ज्या पक्षावरती, ज्या बाळासाहेब ठाकरेंवरती, ज्या उद्धव ठाकरेंवरती आणि आदित्य ठाकरेंवरती ज्या बाईने काही वर्षांपूर्वी जे टीका टिप्पणी केली होती, तीच बाई आज त्यांच्या पक्षात राहून राजसाहेबांवरती टीका करते. पण अंधारेबाईंना एक सांगू इच्छिते की तुम्हाला आमच्या पक्षात कोणी घेणार नाही, तुम्ही आहेत तिथेच ठीक आहात.
बरं झालंय काय माहितीये का, राजसाहेबांच्या पक्षाला किती उमेदवार निवडून आले, किती आमदार आहेत, खासदार आहेत, याच्यावरती त्यांचं बारकाईने लक्ष असतं. पण आत्ताच्या निवडणुकांचा जर निकाल बघितला तर मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या निवडणुकांमध्ये उबाठा गटाच्या किती सीट आलेले आहेत मागच्या तुलनेमध्ये, याचा अभ्यास केलाय का अंधारे मॅडमने? की त्यांचे आधी किती आमदार होते, आधी किती का खासदार होते, आता खासदार किती कमी झालेले आहेत, आता आमदारांची संख्या किती कमी झालेली आहे, याचं सुद्धा निरीक्षण सुषमा अंधारेंनी केलं पाहिजे. बरं, प्रत्येक वेळी सातत्याने सन्माननीय राजसाहेबांच्या नावाचा उल्लेख करणं. बरं, जेव्हा आत्ताचं सरकार जेव्हा बदललं आणि जेव्हा मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांनी शपथविधी घेतला तेव्हा सर्वप्रथम त्यांची भेट घ्यायला कोण गेलं होतं? सुषमा अंधारेंना आठवतं का ही गोष्ट? त्या वर्षा बंगल्यावरती कोण गेलं होतं? कोणाची पावलं तिकडे वळलेली होती? सन्माननीय राजसाहेब कोणालाही भेटायला कधी जात नाहीत. devendrafadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा राजसाहेबांची भेट घ्यायला आले, कारण ते ठाकरे आहेत, बाळासाहेबांचा वारसा असलेले ठाकरे आहेत. बाळासाहेब असताना मातोश्रीवरती सगळेजण भेट घ्यायला जायचे. तसेच आता सन्माननीय राजसाहेब शिवतीर्थावरती तर सगळेजण राजसाहेबांची भेट घ्यायला शिवतीर्थावरती जातात. ही गोष्ट नवीन नाहीये आणि याची राजसाहेबांना आम्हाला आणि विशेष म्हणजे मनसे कार्यकर्त्यांसाठी जी सिंपती दाखवलेली आहे सुषमा अंधारेंनी, मला त्यांच्यावरती कीव येते की अहो तुम्ही तुमचा एवढा वापर करण्यात आला, लोकसभा गेली, विधानसभा गेली, एकाही निवडणुकीमध्ये उद्धव साहेबांनी आपल्याला तिकीट का नाही दिलं? तुम्ही गेल्याच्या नंतर कितीतरी शिवसैनिक जे उबाठा गटामध्ये होते, महिला खास करून शिंदे गटा गटाकडे गेलेले आहेत. त्यात नीलमताई गोरे यांचं नाव प्रामुख्याने मी घेईन. आता मागे एका न्यूज चॅनलवरती टॉक शोमध्ये ते मनीषा कायंदे आणि सुषमा अंधारे यांचं झालेलं भांडण सुद्धा मी पाहिलेलं आहे. ज्या खालच्या लेवलला येऊन ज्या दोघी जणी भांडत होत्या ना, तेही पाहिलेलं आहे. मनसे कार्यकर्त्यांना एवढी सिंपती देण्याची गरज नाहीये, कारण आम्ही राजसाहेबांना ओळखतो आणि आम्ही जो मुद्दा आहे आमचा, राजसाहेबांनी जो मांडलेला मुद्दा आहे त्या मुद्द्याला धरून आम्ही काम करतोय. सत्ता येत असे जात असते, आमच्याही आता सत्ता येईल, पण म्हणून आम्ही आमचे मुद्दे सोडलेले नाहीयेत. आम्ही सातत्याने आमचे मुद्दे मांडत आलेले आहेत. आणि तुम्ही विचारताय की राजसाहेबांनी केलं काय, तुम्ही मस्जिदवरच्या भोंग्याचा विषय काढताय, तर मस्जिदवरचे भोंगे हे अनधिकृत आहे, हे हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, त्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आवाजाचा डेसिमल सगळ्यांनी पाळला पाहिजे.
हे सुद्धा सुषमा अंधारेंना पटत नाही. राहिला मस्जिदचा विषय, तर अनधिकृत मस्जिद ज्या आहेत त्यांना राजसाहेबांचा विरोध आहे, मनसेचाही विरोध आहे, पण त्याबरोबर आम्ही ज्या अधिकृत मशिदी आहेत त्यांना कधीही विरोध केलेला नाहीये. जी प्रार्थना स्थळं आहेत ती तशीच असू द्या, आमचा विरोध फक्त भोंग्यांना होता. विनाकारण मुस्लिम समाजाच्या मनामध्ये तुम्ही राजसाहेबांच्या विषयी एक भावना निर्माण करताय. राजसाहेबांचा कधीही अधिकृत मशिदी मशिदींना विरोध नव्हता, त्यांचा विरोध होता ते अनधिकृतपणे लावण्यात आलेल्या भोंग्यांचा. आणि जे कायद्यात लिहिलेलं आहे मॅडम, तुम्ही एवढा अभ्यासू आहात ना, स्वतःच्या नावाच्या पुढे प्रोफेसर लावलेला आहे ना तुम्ही, तुमच्या पाठीमागे एवढी सगळी पुस्तक पुस्तकं आहेत, मग तुम्हाला एवढी गोष्ट माहिती नाही का की त्या भोंग्यांना विरोध का केला गेला होता? बरं, त्यासाठी असंख्य लोक आम्हाला आभार मानतायत आणि ज्यांना ज्यांना हा त्रास आहे ते सगळे आमच्याकडे येत आहेत की इथे आम्हाला ह्या भोंग्याचा त्रास होतो, तिथे आम्हाला त्या भोंग्याचा त्रास होतो, आणि तेव्हा तेव्हा आम्ही ती पावलं उचलतोय, आम्ही शांत बसलेलो नाही आहेत. आणि हे तुम्हाला सांगायची गरज नाही, हे फक्त हा व्हिडिओ जे बघणारी लोक आहेत त्यांच्यासाठी टाकते मी, कारण सुषमा अंधारेची पहिल्यापासून सवय आहे की समाजामध्ये राजसाहेबांना घेऊन एक निगेटिव्ह एक भूमिका मांडणं. तर सुषमाताई अंधारे, तुमच्यासारखी हजारो माणसं येतात जातात राजसाहेबांवर ते टीका टिप्पणी. बरं, सुषमा अंधारेचं एक मला नवल वाटतं, स्वतः महिला आहे सुषमा अंधारे, आणि ते गुणगान कोणाचं गातात आपल्या व्हिडिओमध्ये? कोण तो युपीचा की दिल्लीचा? बृजभूषण सिंग, ज्याने महिलांचं शोषण केलेलं आहे, त्या बृजभूषण सिंगचं कौतुक करतायत की त्याने कसं राजसाहेबांना, राज ठाकरेंना त्याने कशी धमकी दिली वगैरे, याचं तुम्ही कौतुक करताय. आम्ही आजही त्या बृजभूषणच्या विरोधात आहोत आणि त्याच्याविषयी बोलतोय आम्ही. सुषमा अंधारे, तुम्ही एक महिला आहात, अशा लोकांचं तुम्ही कौतुक करताय. आणि राहिलं त्या बृजभूषणला राजसाहेबांनी घास पण टाकलेली नाहीये. बरं, ईडीचा तुम्ही विषय करताय की राजसाहेबांवरती ईडी लागली आणि तुम्ही थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये वळलात. तुमचे जे आमदार होते ना, उबाठा गटाचे जे आमदार होते, जे उबाठा गट सोडून ज्यांनी शिंदे गट वेगळा स्थापन केलेला आहे, शिवसेना ज्यांनी घेतलेली आहे नावासकट, ते तुमच्यातून का बाहेर पडले? जरा ह्याचं उत्तर मिळेल का मला? तेव्हा स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून. जेव्हा उबाठा गटातले हे आमदार असेल, खासदार असेल, त्यांनी तुमचा पक्ष सोडून दुसरीकडे विलीन झाले, याला काय कारण होतं बरं?
बरं, सगळ्यात मोठा चर्चेत असलेला विषय मातोश्रीला पन्नास लाखाचं घड्याळ मिळालेलं, ते वाक्य खूप गाजलेलं आहे मीडियामध्ये, हे माझ्या तोंडचं वाक्य नाही आहे. म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टी ठेवायच्या जागून. बरं, आत्ता एक ते कोणती सॅलियन, दिशा सॅलियन, सुशांत सिंग राजपूत यांचं जे प्रकरण सध्या कोर्टापुढे आहे त्याच्यावरती जेवढी टीका टिप्पणी होतीये त्या प्रकरणाबाबतीत सुषमा अंधारेंचं काय मत आहे? बाई जरा त्यांच्याकडे पण बघा. वेळोवेळी राजसाहेबांकडे बघण्याची गरज नाही, जरा तुम्ही तुमच्या घरात पण वाकून बघा जरासं. एक तर तुम्हाला हे माहिती नाही आता पण की तुम्ही शरद पवार साहेबांचे आहात जवळचे की उद्धव साहेबांचे जवळचे आहात, हेच तुम्हाला अद्याप ठरवता आलेलं नाही. त्याच्यामुळे अशा दोन दगडांवरती पाय ठेवलेल्या माणसाने, बाईने सन्माननीय राजसाहेबांच्या बद्दल बोलावंच नाही. राहिला राजसाहेबांकडे कोण येतंय कोण जातंय, तुम्हाला काय करायचंय? ते उबाठा गटाचे संजय राऊत त्यांचे स्टेटमेंट ऐकलं की शिवतीर्थावरती काय ते चहाचा कॅफेटेरिया उघडलेला आहे, तिथे सगळे जाऊन चहा घेतात. संजय राऊतांना मी आठवण करून देऊ इच्छिते की संजय राऊत साहेब, तुम्ही सुद्धा कधीतरी ते कृष्णकुंजवरती गेलेले आठवतंय का? तुम्हाला गाडी सोडून पळावं लागलं होतं, आठवतंय? तुम्ही सुद्धा चहा पाण्याला गेलाच होतात की कृष्णकुंजवरती. तेव्हा गोष्टी विसरू नका आणि तुम्हाला कोणी पुढे आणलंय ना हेही लक्षात राहू द्या, राऊत साहेबांना म्हणेन मी. त्याच्यामुळे जास्त आमच्या पक्षाबद्दल, आमच्या कार्यकर्त्यांबद्दल, सन्माननीय राजसाहेबांबद्दल बोलायचं सोडा आणि तुमच्या पक्षाबद्दल बघा. तुमची मतं का कमी झाले, तुमचे आमदार का कमी झाले, तुमचे खासदार तीन तीन टर्म्सला जिंकून आलेले खासदार जे तुमचे हरले ना ते का हरले याचंही जरा आत्मपरीक्षण करा. आमच्याकडे बघण्याची गरज नाहीये. आम्ही कधीतरी सत्तेत येऊ. बरं, आम्हाला कोणाबरोबर जायचंय कोणाबरोबर नाही जायचंय सन्माननीय राजसाहेब ठरवतील ती दिशा. आजही आजही जर बघितलं, आजही सर्वसामान्य जनता ही शिवतीर्थावरती जाते आपले न्याय मागायला, आपले मुद्दे मांडायला. मातोश्रीवरती किती जण गेलेत उद्धव साहेब शिवसेना प्रमुख झाल्यापासून? बरं, तुम्ही अपराधांचा राजसाहेबांचा इकडे लक्ष नाही असं जे म्हणत होतात ना, जर तुम्ही गुन्हेगारीचा आकडा बघितला तर दोन हजार वीस मध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारी वाढली होती. बरं, त्यावेळेला मुख्यमंत्री कोण होतं? उद्धव साहेब ठाकरे. आणि ते कोविडच्या कारणावरून घरातून बाहेर निघाले नव्हते, कोणाशी संपर्क साधलेला नव्हता आणि त्यावेळेला राज्यात सगळ्यात जास्त गुन्हेगारी झाली होती. सगळ्यात जास्त महिलांचे बलात्कार असेल, घरफोड्या असतील, सगळ्यात जास्त गुन्हेगारीचा आकडा जर असेल ना तर दोन हजार वीस मध्ये तुम्ही सर्वे करून बघा. बरं, राजसाहेब सातत्याने मुद्दा म्हणतायत बेहरामपाडा जो बांद्र्याचा आहे, सातत्याने बेहरामपाड्यासारखे विषय सातत्याने घेतात की ह्या ठिकाणी असं होतंय, त्या ठिकाणी तसं होतंय. मग बेहरामपाडा उद्धव साहेबांच्या काळात नव्हता का? त्यांनी का नाही ऍक्शन घेतली? आणि राज ठाकरेंनी केलेली कामं विचारताय सुषमा अंधारे. राजसाहेबांकडे सत्ता नसतानाही कितीतरी विषय मार्गी लागलेले आहेत. तुमच्या हातात तर सत्ता होते ना उद्धव साहेबांच्या. कसं आहे ना, जेव्हा तुमचा पक्ष लयात जायला आलाय ना तेव्हा तुम्ही स्वतःचं सोडून ना दुसऱ्याचं वाकत वाकून बघत बसलेला. त्याच्यामुळे अंधारे मॅडम, जेव्हा पण तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओ टाकाल, एकदम पद्धत, तुम्ही शांतपणे बोललात ना म्हणून मीही शांतपणे बोलते, पण पुढच्या वेळेला तुम्ही आणखीन एखादा शब्द बोललात ना तर आमचे शब्द त्याच्याही पलीकडचे असतील. तेव्हा सोशल मीडियावरती राजसाहेबांची बदनामी होत नाही. बरं, महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही म्हटलात ना की मीडियावाले उगाचच पसरवतायत की राजकारणामध्ये उलथापालथ होणार आहे हे वगैरे, पण लोकांना काही फरक पडत नाही, काही उलथापालथ होत नाही, हे तुमचं वाक्य आहे ना, मग तुमच्यामध्ये का उलथापालथ झाली आहे? तुम्ही का व्हिडिओ टाकलाय समोरून? राज्यात उलथापालथ होऊ अगर न हो, पण तुमच्यामध्ये झालेली आहे. तुमची का तळपायाच्या आग मस्तकाला गेली? एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांना भेटायला जातात, सदिच्छा भेट द्यायला जातात. ती भेट राजकीय असो किंवा सदिच्छा भेट असो, तुमच्यामध्ये का उलथापालथ झाली आहे? आणि तुम्ही सांगताय की लोकांना फरक पडत नाही, पण तुम्हाला फरक पडलेला दिसतोय या भेटीचा. तुमच्यामध्ये फरक पडलेला आहे मात्र. तुम्हाला काय पैसे घेऊन उद्धव साहेबांनी ठेवलेले आहे का की जेव्हा जेव्हा राजसाहेबां वेळ येईल तेव्हा टीका टिप्पणी करा? करत राहा, काही फरक पडत नाही, कारण तुम्हाला कोण विचारात घेत नाही. महाराष्ट्रातली जनता आहे ना, त्यांना सगळं माहिती आहे की राजकारणाची वाट कोणी लावलेली आहे, बट्ट्याबोळ कोणी केलेलं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे राजसाहेबांचा विषयच करू नका. तुम्ही तुमच्या पक्षाचं धोरण बघा, तुमच्या पक्षाचं आता तुमचे जे छोटे ठाकरे आहेत त्यांच्याभोवती जो फास आवळला गेला गेलाय ना त्याच्याबद्दल विचार करा. तुमच्या आता येणाऱ्या इलेक्शनला जी महापालिका तुमच्या हातून निसटत चालली आहे ना त्याचा विचार करा. आणि त्या भीतीनेच तुम्ही रात्रभर झोपलेले नाही, तुम्ही हा व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला भीती वाटते की जर राजसाहेब फडणवीसांबरोबर गेले तर मग शिवसेनेचं काय, उबाठा गटाचं काय होणार, ह्या भीतीने तुम्ही हा व्हिडिओ टाकलेला आहे. तेव्हा स्वतःचं आत्मपरीक्षण करा, अजूनही वेळ गेलेली नाही. सन्मान्य राजसाहेब आणि मनसे पक्षाचं आमच्यावरती सोडून द्या, आम्ही आहोत खंबीर. तेव्हा लोकांनी विचार करावा ह्या गोष्टीचा. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.